जी मोठी खरेदी बोललो होतो ना आपण, ती खरेदी आता तुम्ही पाठी दिसत असेल तुम्हाला. सर्जा, जे श्री स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा सर्जा पुन्हा दावणीला आलेला आहे. म्हणजे ज्याची विक्रमी विक्री झाली ती आता खरेदी कितीला झाली ती माहीत नाही, पण एक मोठी जी सांगितलं तुम्हाला खरेदी आहे ती खरेदी ही आहे सर्जाची. कारण की सर्वात मोठी खरेदी बोलू ना आपल्या इकडे, ती ही खरेदी झालेली. बघा सर्जा पुन्हा त्याच जोराने पुन्हा तेच नाव गाजणार, दादा सरकार, पंढरी शेठ फडके, टायगर गुरुनाथ शेठ फडके हे नाव पुढच्या सीझनला तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार, कारण की बादल आणि सर्जा पुन्हा दावणीला आलेले आहेत. बघा इकडे पाहू शकता. आता खूप बादलला बघूशी वाटतं, कारण की ज्या बैलाने एक मुंबई पूर्ण गाजवून ठेवलेली, एक काल असं होता त्या काळात पूर्ण मुंबई बिनजोड गाजवून ठेवलेलं आहे त्या बैलाने. न अपराजित बैल सांगू शकतो आपण बादलला, कारण की एक काल पूर्ण गाजवून ठेवलेला हा बादल. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललेलो खूप पुढचा ब्लॉग खूप बैलगाडी प्रेमींसाठी भारी असणार आहे, कारण की आज आपण चाललो स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या गोठ्यावरती. तिथं बादल बैल आला असेल, कारण की बादल घाटावर नेलता. मागं मी एक फेरी मारलेली तेव्हा बैल घाटा होता आणि आता नक्कीच आला असेल बादल. बादलला भेटूया आणि खूप मोठी बातमी तुम्हाला मी सांगणार होतो, ते आता तुम्हाला पुढेच समजेल ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो मोठी खरेदी, ते तुम्हाला पुढेच समजेल, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि चला जाऊयात. आता आलो आणि भाई इथं थांबला आपल्यावर की चल जायचे, याला सांगितलं दोन 2:30 वाजता निघायचे, चल निघूया बोललो. बघा बघा असा तसं करा आयडिया झाली, गाडी असती झालो भाई, आता वाट लावशील आपली, कारण की आपलं ना घरी डबल यायची कायमचं असं नाही. तर आता जाऊयात आणि खूप मजेदार ब्लॉग असणार तुम्हाला आधीपासून सांगतोय मी, तर इंटरेस्टिंग ब्लॉग आहे. तर चला नक्की जाऊयात, लाईक वगैरे करा. तर मंडळी आता आलो वाड्यावर आणि बघू शकतो पाठीचा वाडा आहे बादलचा. आणि विषय असा आहे की आम्ही आता आतमध्ये चाललेलो, गेटला काय लॉक आहे, म्हणजे काय कडी आहे, तिथून आतमध्ये जाऊ शकतो आपण. पण मेन सीन असं आहे, इकडे बघा यो सीन आहे मेन. जर याने जर आपला काळा घातला ना तो वाट लागेल पूर्ण. ह्याला चावा बिवाचा कुठं कॉलेजला जातो दिवस येत वाट लावून ठेवील. मग त्यामुळे गेलो ना, आता दादाला फोन केला तर तो फोन ना उचलून, म्हणजे फोन लागत नाही. आता थोडा थांबतो 15-20 मिनटं, बघतो येतात का, येतील आणि नक्कीच तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण की आपण बरं एक तास पण थांबू अजून, कारण तुम्हाला बघायचे बादल त्यामुळे. आणि मोठी खरेदी वगैरे काय बोललं ना ते पण तुम्हाला दाखवीन मी आता. आणि इकडनं आम्ही त्या कट्ट्याची बघितला, बादल आहे आतमध्ये. मागच्या वेळी चालतो डबल घरी गेलतो, कारण की बादल नव्हता. आता आहे, काय घाबरू नका, तुम्हाला सर्व काय दिसणार आहे पुढेच. चल मंडळी, फायनली आपण गोठ्यावर आलो आणि जे तुम्हाला सांगणार होतो मी, जी मोठी खरेदी बोललो होतो ना आपण, ती खरेदी आता तुम्ही पाठी दिसत असेल तुम्हाला. सर्जा, जे श्री स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा सर्जा पुन्हा दावणीला आलेला आहे, म्हणजे ज्याची विक्रमी विक्री झाली ती. आता खरेदी कितीला झाली ती माहीत नाही, पण एक मोठी जी सांगितलं तुम्हाला खरेदी आहे ती खरेदी ही आहे सर्जाची, कारण की सर्वात मोठी खरेदी बोलू ना आपल्या इकडे ती ही खरेदी झालेली. बघा सर्जा पुन्हा त्याच जोराने पुन्हा तेच नाव गाजणार दादा सरकार. पाहू शकता किती सुंदर अशी आता फिटनेस होत चालली आपल्या सर्जाची. आणि बघा दावण ही आहे दादा सरकारची पूर्ण दावण. आणि या बैलाचं नाव, छोट्याशा वासराचं नाव आहे स्वामी. दादा स्वामीच ना ना स्वामी पाहू शकता हो, म्हणजे नवीन एक दावणीला आहे. आणि आपला सर्जा ही सर्वात मोठी खरेदी आहे आपल्या इकडची. आणि आता तुम्हाला बादलची दाखवतो, कारण की आपले बादल म्हणजे दादा सरकारचं पण एक मोठं ब्रँड आहे बादल म्हणजे. बघा बघा बादल एक मोठं नाव बादल. आणि आधी बादल म्हणजे मध्येच बादल घाटावर गेलता, कारण की बादलच्या पायाला थोडंसं म्हणजे लागलेलं वगैरे. तर आता पूर्ण बादल रिकवर झालं आहे. पुढच्या सीझनला नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो आताच बादलला खाला वगैरे टाकला आहे, बघू शकता. आणि बादलचे म्हणजे आहे तशीच फिटनेस एकदम मस्तपैकी सुंदर अशी फिटनेस आहे बादलची. आणि पाहू शकता सर्जाला आणि स्वामी यांना पण आताच टाकलेलं आहे खाला, कारण की टाईम खाला वगैरे द्यायला लागतं बैलांना. स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचे बादल आणि सर्जा पुन्हा दावणीला आहेत. आणि सर्जाची विक्रमी विक्री झाली ती आणि ती खरेदी पण झालेली आहे पुन्हा विक्रमी खरेदी. आणि तुम्हाला एक मोठी बातमी मी जी सांगणार होतो ती आता मोठी बातमी बघा काय आहे, कारण की बादल आणि सर्जा हे पुन्हा दावणीला आलेत. म्हणजे बादल जर होताच सर्जाची विक्री झाली आणि आता सर्जा पण पुन्हा आलाय. म्हणजे दादा सरकार, पंढरी शेठ फडके, टायगर गुरुनाथ शेठ फडके हे नाव पुढच्या सीझनला तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार, कारण की बादल आणि सर्जा पुन्हा दावणीला आलेले आहेत. बघा इकडे पाहू शकता. आता खूप बादलला बघूशी वाटतं, कारण की ज्या बैलाने एक मुंबई पूर्ण गाजवून ठेवलेली, एक काल असं होता त्या काळात पूर्ण मुंबई बिनजोड गाजवून ठेवलेलं आहे त्या बैलाने. न अपराजित बैल सांगू शकतो आपण बादलला, कारण की एक काल पूर्ण गाजवून ठेवलेला हा बादल पाहू शकता. त्याच जोशात पुन्हा एकदा मैदानात येणार बादल आणि सर्जा. आता मस्तपैकी थोडा वेळ आराम केला आपण. आपण आल्यानंतर म्हणजे आपण बराच एक तास बाहेर होतो, दादा देखील आले आणि आपल्याला सांगितलं असं असं होतं, कारण ते थोडं घरी गेलं तेव्हा आपल्या याच्या आधीच 5-10 मिनटं आधी घरी गेले आणि आता आले आणि ते लगेच आपल्याला सांगितलं असं असं आहे. आणि बघा कसं आपला थाटात बादल उभा राहिला आहे सुंदर असा. आता थोड्याच वेळात बैल वगैरे धुतील असं मला वाटतं. वाडा वगैरे धुण्यात आले आणि इकडे त्यांची चार वगैरे आणून ठेवलेली, सगळा पूर्ण सोय आहे वाड्यात, एकदम पंखा विंखा वगैरे सगळे, कोणी त्रास काय देत नाही बैलांना, कारण की एकदम भारी मस्त आपलं बैल वगैरे आहे. बादलचे जे काय अपडेट असेल ते माझ्या चॅनल तुम्हाला 100% बघायला भेटेल, कारण की आपलं बादलचं आणि आपलं जवळचंच गाव आहे, त्यामुळे मी बादलच्या वाड्यात येतच असतो. मागं पण एकदा आलतो, ब्लॉग केला नाही, म्हणजे ब्लॉग केला बादल काय भेटला आणि त्यामुळे मी तो ब्लॉग अपलोड नाही केला. त्यामुळे बोललो की जाऊ दे, पुढच्या वेळेस नक्की येऊ. 28 तारखेला बादल पुन्हा खाली आला घाटावरनं आणि घाटावर गेलता आणि नंतर मग आपण पुन्हा आता आलो. म्हणजे काय बादलचे अपडेट असतील आणि जर तुम्हाला मुलाखत पाहिजे असेल टायगर गुरुनाथ शेठ फडके यांची, तर माझ्या चॅनल तुम्हाला भेटेल. एवढा सपोर्ट दाखवा ना ब्लॉगला, मला स्वतःहून मुलाखत घ्यायला भाग पाडा तुम्ही, एवढा सपोर्ट दाखवा, कारण की मी मुलाखत घेईन 100% शब्द आहे आपला, खूप सपोर्ट आहे या ब्लॉगला, 100% मुलाखत घेणार मी दादांची आणि तुम्हाला नक्कीच समजेल. नाच चालू होणार आहे दादांचा 100%, कारण की बैल जर पुन्हा विक्री झालेला बैल पुन्हा खरेदी केला आहे म्हणजे नाच 100% चालू होणार आहे बैलगाड्या शर्यतीचा. आणि तुमच्यासाठी खूप मोठी बातमी आहे. तर बघा, तर बादलने <laughs> लगेच खाना वगैरे फिनिश करून टाकलेलं आहे. तर आता बघूया आणखीन थोडक्यात रील्स वगैरे करूया बादलसोबत, सर्जेसोबत, आणि मग भेटूया. मित्रांनो, आता दादांना घेतली टाप बांधा की बादलला आणि थोडीशी रील्स वगैरे केल्या. आणि इकडे बघा सर्जाला पण टाप बांधली नाही, बघूया आता सर्जाला टाप बांधली, सर्जासोबत पण रील्स करू आपण. बादलसोबत एक नंबर रील्स केले, तुम्हाला बघितली असेल मला माहिती 100%, कारण की बादलची वगैरे रील्स आपली व्हायरल होणारच. आणि बादलची थोडे बादल थोडा ॲग्रेसिव्ह आहे, त्यामुळे आता जवळ आपण टाप बांधायची गरज नाही. आता थोडक्यात बादलची भेटूया. बादल
बोल बोल.
ठीक आहे, ॲग्रेसिव्ह थोडा बादल. रील्स वगैरे बनवा, फक्त टाप बांधली, बाकी काय विषय नाही.
काय चाललंय घरी? अरे घरी फिलिंग केली ना फायबरची.
टाप बांधली गेलं की हात लावून देतो, काय विषय नाही बाकी.
वायरिंग कोणी केली? 3 महिने झालं, 3 महिने झालं तशीच पडून आहे. वायरिंग कोणी केली? वायरिंग कोणी आला तो तिथं तो सगळा सही झालं.
एकदम भारी बैल.
3 महिने झाले तसंच पडून आहे.
ज्या बैलाने बैलगाडी क्षेत्राचं नाव मोठं केलं ना, त्या बैलाचा हक्क या बैलाला आहे, कारण की बैलगाडी क्षेत्रात खूप नाव केलं या बैलाने.
त्यालाच नाही जवळ येईल तिला फोन केला आणि पर्यंत ते मी 2 दिवस थांबा, आता प्रॉब्लेम झाले, उद्या मध्ये आले ते क्लिनिंग आले.
बिनजोड बैल गाजून ठेवले, एक एक अपराजित बैल बोललो ना तर बादल, कारण की खूप नाव केले दादांचं देखील.
रोज शिवाय देतो रोज.
बादल
त्याला ना अनिल चोर गेला, रोज शिवाय देतो. अनिल चोर गेला, पुढची हे दिली 4 वर्ष
बघूया सर्जाला वगैरे टाप वगैरे बांधलेत का, सर्जाला टाप बांधले, सर्जासोबत पण रील्स करू.
जमीन तर आज पॉलिश केला, मशीन पॉलिश तरी अर्धी घेतला बसा.
आणि बादलसोबत एक नंबरच रील्स झाले.
आता सामान आणून टाकले, अचानक बसवा.
रील्स वगैरे आज पोस्ट करीन, बघूया ब्लॉग वगैरे उद्या पोस्ट करीन, म्हणजे तुम्ही ब्लॉग बघत असाल तेव्हा रील्स आली असेल आपली. आणि मित्रांनो बघा, बादलला टाप घातले आणि आता बादलची टाप काढून सर्जाला घालायची, कारण की बादलबरोबर रील्स केली आणि सर्जाबरोबर आता रील्स करू आणि निघू, कारण की बघा पावसाचं वातावरण आहे आणि आपण गाडी इकडे बाहेर लावली, कारण की पाऊस बिऊस आला लगेच निघाला, काय हरकत नाही, कारण की आता बैल तर भेटला आपल्याला, कारण की बैल खूप वेळ आपले फेरे वगैरे होते तेव्हा बैल नाही भेटला आपल्याला.
1 लिटर आहे. नाही, ते बादलला काहीसा घालाय ना. हा, कसं थोडासा बादलला 1-1.5 वर्ष झाले तर बादलला अर्धा लिटर बसतोय. बादलला जास्त लावून लावला
आता बैल भेटलं आणि तुमची सर्वांची इच्छा देखील पूर्ण आली बादल आणि सर्जाला बघायची. आणि पुन्हा तोच दर्रा, तीच दहशत पुन्हा मैदानात येणार बादल आणि सर्जा. बघा, सर्जाला वगैरे टाप वगैरे घालतील आणि आपण 2-3 रील्स बनवू आणि लगेच जाऊयात. बघा, ही आहे पंढरी शेठ फडके यांची दावण. आता सर्जाला टाप बांधली बघा आणि बादलची टाप काढली, कारण की बादलसोबत आपण रील्स वगैरे केली, आता सर्जासोबत करूया आणि मग जाऊया घरी. सर्जासोबत 1-2 रील्स करूया. एक बादलसोबत 2 केले, एक डायलॉगची आणि एक अशीच. आणि आता सर्जासोबत करूया आणि मग जाऊया घरी. बघा, सर्जा जास्त ॲग्रेसिव्ह आहे बादलपेक्षा, कारण की सर्जा खूप ॲग्रेसिव्ह तुम्हाला माहीत असेल, जे आधीपासून बादल सर्जाचे फॅन आहेत ते त्यांना माहीतच असेल, नक्कीच माहीत असेल. आता करूया रील्स, येतं रे घे रील्स करूया आणि मग भेटूया. मित्रांनो, आता सर्जासोबत रील करत होतो, म्हणजे केली रील्स केली आणि सर्जाला टाप वगैरे घातले, तरी सर्जा इतका ॲग्रेसिव्ह आहे ना, काय बोलून होई नाही, कारण की डायरेक्ट मारायला येतो, लय मारायला येतो. आणि आपला बादल बघा, बादल आहे ॲग्रेसिव्ह पण इतका देखील नाही, कारण की तो मारा बिरायला एवढा येत नाही. ठीक आहे, आता जे काही बादलचे सर्जाचे अपडेट असतील ना सर्व माझ्या चॅनल तुम्हाला बघायला भेटतील, काही टेन्शन घेऊ नका, कारण की सर्व काही बादलचे अपडेट आपल्या चॅनलवर असतील, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता चाललो आहे घरी आणि मुलाखत वगैरे पाहिजे असेल तर या ब्लॉगला खूप रिस्पॉन्स द्या, नक्की मी स्वतःहून जाऊन मुलाखत घेऊन आणि तुमच्यासाठी, आणि त्यासाठी कमेंट वगैरे करा मुलाखत पाहिजे असेल तर. तर चला आता घरी वगैरे जाऊयात. पण दादाने एक मदत केली आपल्याला टाप वगैरे घालायला. दादा बोललेत मला, जेव्हा तुला दुसरी खरेदी आहे ना तर त्यांची, म्हणजे तेव्हा मग ते मला बोलून आहेत, तेव्हा आपण मुलाखत घेऊ दादांची. आणि आता बादल, तर जाऊयात आता आपण, पुन्हा टाईमपास करता पुन्हा येऊ आणि भेट देऊ बादलच्या वाड्याला. मित्रांनो, व्हिडिओ वगैरे केली आणि आता चाललो घरी जाऊयात, कारण खूप टाईम झाला, कारण की आपण इथं चालतो 3 वाजता आणि आता किती वाजले रे? 5 वाजले असतील, 5 5:30 व्हायला आलं, 5:30 व्हायला आलं. आणि आता जाऊयात घरी. आणि दादांशी वगैरे बोलणं झालं, दादा बोलले म्हणजे इथं दुसरे पण दादा आहेत त्यांच्याशी वगैरे बोलणं आलं, ते बोलतात का त्यांची स्वतःची दुसरी खरेदी येणार आहे, दुसरे म्हणजे स्वामी पहिले ना ते त्यांचं स्वतःचं आहे आणि त्यांची वगैरे खरेदी येणार आहे, तेव्हा ते स्वतः मला बोलवणार आहेत मुलाखत घ्यायला. आणि बादलचे जे काही अपडेट असतील मी तुम्हाला पूर्णपणे देत राहीन. मंडळी जस्ट आलो घरी आणि पहिला ब्लॉग एंड करूया बोललो. बादलची वगैरे भेट वगैरे झाली, जेमतेम एक तास आम्ही बाहेर होतो, कारण की तिथं कोणच नव्हता. आणि ते दादाला वगैरे फोन लावत होता, दादाला फोन नाही लागला. नंतर ते काका आले, ते आल्यानंतर आम्हाला टापबीप घातली आणि मस्त काही आम्ही रील्स वगैरे केल्या बाईलासोबत. एक नंबर रील्स वगैरे तुम्ही बघितले असतील. आणखी रील्स येणार आपल्या इंस्टाग्राम आयडीवर आणि यूट्यूबवर देखील येतील. त्याच रील्स इंस्टा आणि यूट्यूबवर दोन्हीकडे येतील. ब्लॉग कसा वाटला आणि बादलबरोबर बादलसोबत आपण ब्लॉग वगैरे केला आणि कसं काय बादलचं प्रत्येक अपडेट असतील ना, तर माझ्या चॅनल तुम्हाला येत राहतील. तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगच्या होतो. तर बाय बाय.